फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी AC hall, children park आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.
पुरोगामी शैक्षणिक संशोधन आणि शिक्षण सेवा ट्रस्ट कोपरगाव संचलित आबासाहेब पटवर्धन शिशु विकास मंदिर व विद्याप्रबोधिनी प्राथमिक शाळेमध्ये 26 जानेवारी 2025 या वर्षी गणराज्य दिन साजरा करण्यात आला. यासाठी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री हेमंतभाऊ पटवर्धन तसेच संस्थेचे सचिव माननीय श्री दिनेशजी दारुंकर सर व संस्थेचे सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी वनिता मंडळाच्या अध्यक्षा सौ शैला लावर हेही उपस्थित होत्या. या मान्यवरांच्या हस्ते आजच्या कार्यक्रमाचं ध्वजारोहण करण्यात आलं. 26 जानेवारी 2025 गणराज्य दिन म्हणजे काय, तर प्रजासत्ताक दिन. आणि प्रजासत्ताक दिन म्हणजे काय याविषयी माहिती आमच्या शाळेतील चिमुकल्यांनी उपस्थितांना दिली. आजच्या कार्यक्रमामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम तसेच विद्यार्थ्यांची भाषणे, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, समूह गीत गायन स्पर्धा अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. शासनाच्या नवीन नियमानुसार आज 26 जानेवारीच्या निमित्तानं शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर देशभक्तीपर गीत विद्यार्थ्यांनी सादर करून उपस्थित पालकवर्गांचं या ठिकाणी त्यांनी मन जिंकलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये विद्याप्रबोधिनी प्राथमिक शाळेमध्ये वैयक्तिक स्तरावरती क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या सर्व क्रीडा स्पर्धांचं बक्षीस वितरण मंचावरील मान्यवर व उपस्थित पालकांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
यानंतर द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे चिरंजीव पृथ्वीराज किशोर काळे. या स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक चिरंजीव देवांश संदीप नरोडे. यांनी सुद्धा द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. देवांचं अभिनंदन. यानंतर या स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक मिळवलेला आहे. या स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक मिळवलेला आहे कुमारी शिवांशी संदीप. या स्पर्धेमध्ये
त्याचबरोबर विविध स्पर्धेमध्ये आणि शाळाबाह्य स्पर्धेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन बक्षीस संपादन केलेलं होतं, अशा सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
आणि इयत्ता पहिली
आजच्या या कार्यक्रमासाठी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच शाळेचे मुख्याध्यापक या सर्वांचं सहकार्य लाभलं आणि त्यामुळेच हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वीरित्या पार पडला. या कार्यक्रमासाठी पालक वर्ग उपस्थित होते. या सर्वांचे मी आभार मानतो.
माझे नाव पृथ्वीराज किशोर काळे. सर्वांना माझा नमस्कार. उच्च तिरंगाचा आभाळ या सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 26 जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशात संविधान लागू झाले. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
खूप छान पृथ्वीराज.
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. 26 जानेवारी 1950 रोजी भारताला संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला संविधान दिले. मला माझ्या देशावर अभिमान आहे. माझ्या माझ्या देशावर प्रेम आहे. जय हिंद.
Very good. यानंतर कुमारी आरोही दीपक वाणी.
Teachers, parents, and all my dear friends. My name is Arohi. At first, I wish you all a very happy Republic Day. Today is 26 January and we celebrating Republic Day. Republic Day is a national festival of India. We celebrate this day with great joy and happiness. On this The Constitution of India came into force in 1950. Our Constitution was written by Dr. Baba Saheb Ambedkar. I am proud to be an Indian and I love my country very much. Jai Hind, Jai Bharat. January, we are celebrating Republic Day. I wish you a very happy Republic Day. Republic Day is our national festival. On 26 January 1915, our Constitution come to force. We should respect.
मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी देश स्वातंत्र्य होऊन आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. आपले राष्ट्र सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र बनले. त्यामुळे हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून संपूर्ण देशात मोठ्या उत्साहात, आनंदाने साजरा केला जातो. 26 जानेवारी निमित्त भारताला जगातील एक चांगला देश बनवण्यासाठी प्रयत्न करूया. चला उठा, एकत्र येऊया. आज या प्रजासत्ताक दिनी आपल्या महान राष्ट्राची शांती आणि ऐक्य सुरक्षित ठेवण्यासाठी संकल्प करूया. जय हिंद, जय भारत.
Republic Day. At first, I wish you all a very happy Republic Day. Republic Day is a national festival of India. Came into force 1915. We must always respect our constitution. I love my country very much. Jai Hind, Jai Bharat. Thank you.